Pusad तालुक्यातील पिंपळगाव मुंगशी येथे जलजीवन मिशन योजनेच्या पाणी पुरवठा टाकीचे सुरू असलेले बांधकाम सेंटरिंग कोसळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. कामगारांना मात्र मुकामार लागल्याची माहिती असून सदर घटनेची तक्रार गावातील नागरिकांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना हर घर नल से जल या संकल्पनेसह भारत सरकारने 2024 पर्यंत भारतातील सर्व ग्रामीण कुटुंबांना नळ कनेक्शन पाणी सुरक्षित पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी जलजीवन मिशन योजना सुरू केली. पिण्याचे पाणी मुबलक प्रमाणात मिळावे यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधी निधी शासनातर्फे मंजूर करण्यात आला आणि कंत्राटदाराला कंत्राट देताना शासनातर्फे घालून दिलेल्या अटी व शर्तींना फाट्यावर मारण्याचे काम करण्यात आले आहे. संपूर्ण तालुक्यात जलजीवन मिशन या योजनेमार्फत पाण्याच्या टाकीचे कामे सुरू आहेत. तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू असून योजनेच्या कामाचा निधी व्यर्थ जाण्याच्या मार्गावर आहे. या योजनेतून सुरू असलेले कामे कंत्राटदार करत असून ज्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभागामार्फत दिले जाते त्याची माहिती गावातील नागरिकांना सामाजिक कंत्राटदार शासनाने दिलेल्या अटीनुसार व शर्तीनुसार बांधकाम करीत नसून टाकीचे फाउंडेशन व लोहबांधणी करीत नसल्याचे दिसून येत आहे. तर अनेक बांधकामांवर माती मिश्रित रेती, सिमेंट हे अतिशय निकृष्ट दर्जाचे वापरण्यात येत असल्यामुळे जलजीवन मिशन योजनेतील नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केल्या जात आहे. या बांधकामांवर कोणत्याही लोकप्रतिनिधींचे लक्ष नसल्याने या कंत्राटदारांची मनमानी सुरू आहे. त्यामुळे या योजनेतील निधीचा बोजवारा उडाला. पिंपळगाव मुंगशी येथील पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळल्याने तालुक्यातील या योजनेतील बांधकामांची काय परिस्थिती आहे हे समजते. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करणारे अधिकारी, कंत्राटदार, अभियंते यांच्या कामाची सखोल चौकशी करून शासनाच्या निधीचा अपहार मागणी जोर धरू लागली आहे. प्रफुल्ल जोशी, Vidarbha news, Pusad.